की ट्रक पेटला होता.
ते राजपाल नाक्यावर आग लागली. राजपाल नाक्यावर आम्ही आग बघितली. तसं ड्रायव्हरला ड्रायव्हरला सांगितलं आग लागली. ड्रायव्हरला बोललं गाडी पुढे पुढे घे.
हां.
ड्रायव्हर गाडी पेन्शन पार्कच्या पुढे आम्ही इथे घेऊन आलेलो आहे.
मग काय आहे बॅटरी, काय आहे गाडीमध्ये?
त्या गाडीमध्ये बॅटरी आहेत, त्याला विचारत होते बॅटरी आहेत. ते आग पकडत राहिली. आम्ही गाडी इथे उभी केली आणि मग फायर ब्रिगेडला फोन लावला.
पण बाजारातली अवस्था काय होती नेमकी जेव्हा पेट लाग पेट झाला, तुम्हाला कसं कळलं?
तेव्हा आम्ही पु- पु- पुढच्या गाड्या बाजूबाजूला करत ही गाडी फास्ट इकडे इथे घेऊन आलो.
अच्छा, पण तेव्हा आग लागली होती?
आग लागलेली होती. राजपाल नाक्यावरच आग आम्हाला दिसलेली होती. आग लागलेली आहे आणि ती आम्ही गाडी ड्रायव्हरला सांगितलं चल पुढं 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 आणि इकडे येऊन लावली गाडी.
हां हां. अच्छा, चालला होता.
पुण्यावरून घेऊन आलो होतो आणि इथल्या याला घेऊन चाललो होतो, नेव्हीच्या यार्डला घेऊन चाललो होतो.
अच्छा, काय आहे त्याच्यात?
त्याच्यामध्ये बॅटऱ्या होता, बॅटऱ्याच्या फ्रेममध्ये येते.
हां हां.
दोन पॅनल होते.
हं.
पॅनलमध्ये काय आहे मला नव्हतं माहिती, पण बॅटऱ्या होत्या त्या. आणि खुल्या पण नऊ बॅटऱ्या होत्या.
हां, पण मग अ, हे अ, पेटलं कसं काय?
पेटलं ते काहीतरी बॅटऱ्याचं ऍसिड बसल्यामुळे फुटल्यानंतर शॉर्ट सर्किट झाला असेल आतल्या आत त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा.
तर गाडीची पाठीमागून जी सुरुवात झाली ना पेटायची, तर समोर एकदम फास्टमध्ये झाली एकदम.
हां हां.
तर मी त्यासाठी जागाच न दिसली, मग ते एकदम जोरात आणली आणि साईडला लावून इथं उभं केली एकदम.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.